नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे एकोणतीस सप्टेंबर रोजी लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. रायगडमध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये ते निधी त्या ठिकाणी वितरित केल्या जाणार आहेत. तत्पूर्वी कोणत्या महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत, कोणत्या महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार नाहीत, कुणाला चार हजार पाचशे रुपये तर कुणाला दीड हजार रुपये अशा पद्धतीने हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. तर ते कोणत्या लाभार्थ्यांना किती पैसे भेटणार आहेत, कुणाला भेटणार कुणाला नाही, त्यासाठी काय करणं गरजेचं आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, जुलै महिन्यापासून फॉर्म भरण्यास सुरुवात झाली होती लाडक्या बहीण योजनेची. तर चोवीस ऑगस्टपर्यंत ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते त्यांना पैसे जमा झालेले आहेत. तर जमा झाले नसतील तर काय करायचं, म्हणजे जुलै महिना असेल आणि ऑगस्ट चोवीस ऑगस्टपर्यंत जी पडताळणी झाली होती ती चोवीस तारखेपर्यंत जे फॉर्म आले होते त्या म पात्र महिलांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा करण्यात आले होते. त्यांना तीन हजार रुपयाचा हप्ता त्यावेळेस त्या ठिकाणी जमा झाला होता. आता हा तिसरा हप्ता महिलांना त्या ठिकाणी जमा होणार आहे. पण जर पैसे जर तीन हजार रुपये जर तुमच्या अकाउंटवरती जमा झाले नसतील तर एकतर तुम्ही भरलेला जो फॉर्म असेल त्यामध्ये कोणती तरी एखादी त्रुटी आढळली असणार आहे किंवा तुमचं बँक सीडिंग हे ओके नसणार आहे, ॲक्टिव्ह नसणार आहे. त्यासाठी आपण आपलं बँक स्टेटस त्या ठिकाणी चेक करून घ्या. जर त्या ठिकाणी आपले ॲक्टिव्ह असेल बँक सीडिंग तर आपले पैसे अकाउंटवरती जमा होतील, पण ॲक्टिव्ह असूनसुद्धा पैसे जमा जर झाले नाही तर तर कारण काय झाले, बऱ्याचशा महिलांचं जे अकाउंट आहे, बँक अकाउंट जे आहे ते पूर्वी जुनं आहे, म्हणजे लग्नापूर्वीचं सुद्धा अकाउंट ओपन केलेलं आहे, ते डी बी टीला लिंक आहे आणि आता शो केल्यानंतर ते दाखवत आहे, म्हणजे लिंक आहे पण ते काही कारणास्तव त्या ठिकाणी होल्ड केलं गेलेलं आहे किंवा काही दिवसांसाठी ते त्या ठिकाणी स्थगित केलं गेलेलं आहे, म्हणजे ते वापरत नाही म्हणून त्या ठिकाणी ते बंद आहे. त्यासाठी आपल्याला बँकेमध्ये जाऊन के वाय सी करणं गरजेचं आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड त्या ठिकाणी द्यायचं आहे. जर पूर्वी वडिलांच्या नावानेचं जर बँक अकाउंट नावाने असेल तर आता के वाय सी करून आपण आपलं आत्ताचं नाव असेल म्हणजे नवऱ्याच्या नावाने जे असेल ते अकाउंट त्या ठिकाणी चालू करून घ्यायचं आहे आणि जे लिंक अकाउंट आहे त्यावरतीच डी बी टीने पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या लाभार्थ्यांनी चोवीस ऑगस्टनंतर अर्ज केलेले आहेत, सप्टेंबर महिन्यातसुद्धा हे अर्ज चालू आहेत, तर त्यांना अजून एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही आहे. तर त्यांना आता एकोणतीस तारखेला चार हजार पाचशे रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. तर पूर्वी त्यांनीसुद्धा आपला फॉर्म भरलेला अप्रूव्ह झालेला आहे किंवा नाही हे चेक करून घ्या. जर अप्रूव्ह असेल तर आपलं बँक स्टेटस त्या ठिकाणी चेक करा, बँक सीडिंग त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे का चेक करा. ॲक्टिव्ह जरी असेल तरी बँकेमध्ये एक व्हिजिट देऊन त्या ठिकाणी के वाय सी करून घ्या, म्हणजे आपले एकोणतीस तारखेला चार हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. आणि ज्या महिलांना पहिला हप्त्यामध्ये तीन हजार किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये तीन हजार रुपये हे जमा झालेले आहेत, त्या पात्र लाभार्थी महिलांना एकोणतीस तारखेला दीड हजार रुपये हे जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.